तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्यासारख्या गरजवंत शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला मात्र इथं विसरू नका. मित्रांनो, काबुली हरभरा, डॉलर हरभरा या वाणाचा किंवा या बियाण्याचा भरपूर सारे शेतकरी लागवडीचा विचार करतात, कारण प्रति एकरामध्ये 15-20 क्विंटलपर्यंत जर तुम्ही प्रॉपर व्यवस्थापन केलं तर उत्पन्न तुम्ही हरभरा पिकाचं घेऊ शकता. आणि बाजारामध्ये याला डिमांड पण आहे, कारण डिमांड जास्त आहे, कारण साईज वगैरे चांगली आहे आणि खप हे जे काही काबुली चण्याचं आहे तर तो आपल्याला जास्त झालेला पाहायला मिळतो. शक्यतो देशी वाणापेक्षा जर तुमची बागायती जमीन असेल, कारण शेतकरी मित्रांनो बागायती जमिनीमध्ये आपण काबुली चण्याची तिथं लागवड करून जास्तीचं उत्पन्न घेतलं आणि एकंदरीत पाणी व्यवस्थापन जर प्रॉपर केलं, कारण काबुली हरभऱ्याला पाणी व्यवस्थापनसुद्धा तिथं करावं लागतं, तर या वाणाची निवड करायला काही हरकत नाही. काळाटीची बागायती जमीन असेल तर 2-3 पाणी देण्याची तुमची ताकद असेल तर अवश्य या वाणाचा विचार करा. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये 4-5 वाणं सांगणार आहेत शेतकरी मित्रांनो, कोणत्याही वाणाची तुम्ही लागवड करून जास्तीचं उत्पन्न तिथं घेऊ शकता. ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो सुरुवातीला एक वाण सांगतो, काबुलीमध्ये येत आहे फुले कृपा. मित्रांनो, महात्मा फुले कृषी विद्यापीठानं विकसित केलेलं हे जे वाण आहे 2009ला I think प्रसारित झालेलं आहे, तर तुम्ही या वाणाची निवड करू शकता. या वाणाचा जर विचार केला तर प्रति एकरासाठी जर आता शक्यतो जे काही आपले काबुली चना आहे तर याला आपल्याला टोकन पद्धतीनेच लागवड करणं गरजेचं आहे. पेरणी शक्यतो करू नका, टोकन पद्धतीने जर लागवड केली तर निश्चित आपण जास्तीचं उत्पन्न घेऊ शकतो. प्रति एकरासाठी टोकन पद्धतीनं जर 15-20 किलो आपल्याला बियाणं लागणार आहे आणि या वाण बागायती रानासाठी रिकमेंडेड आहे. जिरायती रानामध्ये शक्यतो तुम्ही लावू नका, तर तुम्ही या वाणाचा सुद्धा तिथं विचार करू शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो पुढचं जे वाण आहे तर ते म्हणजे PKV 2. शेतकरी मित्रांनो हे सुद्धा जबरदस्त वाण आहे काबुली सेगमेंटमधलं. याच्या 100 दाण्याच्या वजनाचा जर विचार केला तर 60 ते 70 ग्रॅमपर्यंत आपण 100 दाण्याचं वजन तिथं भरलेलं पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो हे वाणसुद्धा चांगलं आहे, तुम्ही PKV 2 या वाणाची सुद्धा तिथं लागवड करू शकता. दुसरं जे वाण आहे तर ते म्हणजे विराट. शेतकरी मित्रांनो 2001ला हे प्रसारित झालेलं वाण आहे, तर या वाणाची तुम्ही जिरायती रानामध्ये लागवड करू शकता किंवा बागायती रानामध्ये तिथं टोकन पद्धतीने लागवड करू शकता. हे वाणसुद्धा आपल्याला जास्तीचं उत्पन्न देणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो काबुली सेगमेंटमधलं मला पुढचं जे वाण आवडलेलं आहे तर ते म्हणजे PKV 4. शेतकरी मित्रांनो तुम्हाला खोटं वाटेल, 100 ग्रॅमचं वजन आपल्याला इथं 75 ते 80 ग्रॅम प्रत्येक 100 दाण्याचं वजन सरासरी तिथं भरलेलं पाहायला मिळतं आहे. PKV 2पेक्षा याचा बोल्ड दाणा आहे, थोडा मोठासा दाणा असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. प्रति एकरासाठी टोकन पद्धतीने 25 किलो बियाणं लागणार आहे. पेरणी जर केली तर आपल्याला 35 किलोच्या आसपास प्रति एकरासाठी या बियाण्याची तिथं लागवड करणं गरजेचं आहे. त्याच्या बियाण्याचा जर विचार केला तर अमर कंपनीचं अमर डॉलर या नावाने सुद्धा एक बियाणं उपलब्ध आहे, तर तुम्ही या कंपनीच्या दाण्याचं सुद्धा या कंपनीच्या बियाण्याचं सुद्धा तिथे यावर्षी विचार करू शकता. याचं सुद्धा आपल्याला बोल्ड तिथं दाणा असल्याचं पाहायला मिळतं आहे. प्रति 100 बियाण्याच्या वजनाचा जर विचार केला किंवा हरभऱ्याचा जर विचार केला तर आपल्याला 58 ते 60 ग्रॅम वजन तिथं भरलेलं पाहायला मिळणार आहे. तर ह्या ज्या काही फुले कृपा, विराट, PKV 2, PKV 4, अमर हे 4-5 व्हरायटींचा तुम्ही तिथं अवलंब करू शकता काबुली सेगमेंटमध्ये. आणि एकंदरीत व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्यासारख्या गरजवंत शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला मात्र तिथं विसरू नका. तोपर्यंत रामराम.